आप सभी ग्राम सेवा न्यूज चॅनल दिल से स्वागत करती भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों के, साथ साथ तेहु और हिंदी के द्वारा प्रसिद्ध करे, करे, करे रोटरी क्लब ऑफ सोलापुर एम आयडी अध्यक्षपदी रमेश कमतम सचिव काशीनाथ कुंटला यांची निवड सामाजिक सांस्कृतिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे सोलापुरातील रोटरी क्लब ऑफ सोलापूर एम आय डी सीच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस साला रमेश सेक्रेटरी काशीनाथ कुंटला उपाध्यक्ष व प्रेसिडेंट इलेक्ट नरसिम्हा कनकी सहसचिव श्रीनिवास नंदा कजीनार नरहरी कंकुंटला आय पी पी अंबादास गड्डम क्लब लर्निंग फॅसिलिटेटर चार्वक बुरगुल पब्लिक इमेज डायरेक्टर सत्यनारायण गुरम सार्जेट ऍट हार्म्स व्यंकटेश मेरगू संचालक म्हणून सदानंद चिंता श्रीनिवास बेंगी व्यंकटेश बेटला शेखर चिट्ट्यार अनिल गुजराती महेश कोडके श्रीनिवास कटकूर कालिदास मानेकरी श्रीनिवास इट्टम श्रीनिवास शेरा स्वामीनाथ कलशेट्टी नागनाथ बुरा लता चन्ना गीता जक्कन नवनाथ इंदापुरे बुच्चय्या गुंडेटी मासिक संपादक गणेश इरावती गोवर्धन चव्हाण यांची निवड करण्यात आला शुक्रवार अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अक्कलकोट रोड एम आय डी सी येथील टी डी एफ हॉलमध्ये माजी प्रांतपाल मोहन देशपांडे व उपप्रांतपाल ज्योती चिडगुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पदग्रहण सोहळा होणार आहे